मिलिंद गोमाने अनुभवानं दांडगा असलेला ड्रायव्हर सेकंड इनिंगला परत एकदा घाटी. हो, चल, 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 जाऊ दे सूर्यदादा. नेहमीचा जॅकी आहे, सर्जा पुष्पा जॅकी, सर्जा पुष्पावर असणारा जॅकी. वा, आज चांगला सूर सापडतोय. जाऊ दे सूर्यदादा, चल, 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 वेग वाढव. वासोड्याला नाद करायचा नाही पुष्पाचा. वा बघूया संधी आहे, ए बागोड. वा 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 वा, काय पळतोय बघा आतल्या बाजूचा बागोड. तेवढा जबरदस्त राया, कंट्रोल मध्ये गाडी आहे, नियंत्रण आहे. चल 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 चल, चल. आला आला आला, नादच करायचा नाही. कोणती असू द्या, तुम्ही एकदा हिंमत हरला म्हणजे सगळं हरलात. हा हा हा, बघा कडवईतली जोडी आहे, काय चालते काय धावतीये. वा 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 वा, स्पीड वाढायला पाहिजे, अजून स्पीड वाढायला पाहिजे. शाबास, तुरळची जोडी आहे. हा तुरळची जोडी आहे, तुरळची. आणि लवकर. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. जबरदस्त वेग लागलाय, अतिशय सुंदर. वाढव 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 वाढव. छोटा जाधव गुलाल किंग, येऊ दे जोरात. आला बघा सुंदर. उमेश तावडे तुरळकरांचा साज बोलतोय. जोरात जायला पाहिजे, जोरात जायला पाहिजे. गती मंदावली आहे. चल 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 चल, स्पीड वाढायला पाहिजे. एवढ्या धीम्या गतीने चालणार नाही. आकाश आकाश जाधव आहे. ए पप्प्या, सुंदर अशी सुट्टी झाली. बघा पप्प्याचा वेग काय जबरदस्त. या ठिकाणी सुंदर जोडी पडते. एक गावठी एक घाटी असं कॉम्बिनेशन आहे. वाढव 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 वाढव, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर. सुंदर आणि बुलेटचा साथ पळतोय मुन्ना गुरु आरवलीकर. घे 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 घे, वाढव वाढव. ए बुलेट, जबरदस्त गती लागले. वाढू दे वाढू दे वाढू दे. अतिशय सुंदर. आज मुन्नानं आपला लुक बदलला. सुंदर अशी जोडी पळते. रोहित मोहिते बेलांबेकरांचा छोटा शंकर आणि मोठा शंकर. अमोल गुरव या ठिकाणी जोडी पळवतोय. वाढव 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 वाढव, जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर. हा जबरदस्त जोडी आहे. किरणच्या हातामध्ये जोडी दिली आहे. बैल ताकदीचे आहेत. किरण जाऊ दे. चल, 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 कमी वेळ लावून चालणार नाही. या ठिकाणी चॅलेंज उभा केलाय. बघूया काय करतो किरण. कोपऱ्यात गेला, कोपऱ्यात गेला, वेळ वाया गेला. चल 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 चल, खूप वेळ वाया जातो. ओंकार घाणेकर. सुंदर अशी जोडी पाहिजे. वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे. पंधरा सेकंदात मैदान थांबलंय. येऊ दे जोरात.
चला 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 चला, माऊली आणि सुंदर. तांबेडीकडे का वळले, तांबेडीकडे का वळले? अगदी एवढ्या धुण्यामध्ये चालणार नाही. गावठी घाटामधून काय पळून येईल जोडी. हा हा, राया आणि बारक्याची जोडी, चांगली जोडी सुटली आहे, चांगली गतिमान होणं गरजेचं आहे. खूपच वेगवान मारलाय आणखी गावठी. हा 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 हा, प्रयत्नांची पराकाष्ठा दिली. मला शुभेच्छा दिल्या दहा हजार रुपये रोख रक्कम. वा, काय जोडी पळवतोय. नादच करायचं नाही, चल वा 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 वा, नादच नाही.
परत एकदा ओंकार घेऊन येतोय. सुंदर जोडी पळते, गती वाढायला हवी. काटेकी टक्कर आहे. पंधरा सेकंदावर मैदान येऊन थांबलंय. जो जिंकणार तो पॉइंटवरच जिंकणार. इथं आजच्या मैदानात रेकॉर्ड झालाय गावठी बैलांचा चौदा सेकंदाचा आणि सगळे घाटीवाले पंधरा सेकंदावर थांबले.
सुंदर अशी जोडी सुटली परत एकदा राजू लाड शिरवलीकर. जबरदस्त जोडी आहे, अतिशय सुंदर वेग लागलाय. वाढव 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 वाढव, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. शेवटच्या टप्प्यात आलेली जोडी आहे.
अतिशय सका.
वा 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 वा, गब्बर म्हणतोय त्या जोडीला जातोय. या ठिकाणी आपण बघतोय, बघूया काय कौशल्य. मुलेश दादा लांबेकरांची जोडी.
वा
वा वा वा, शेवटाला मुंबई.
सुट्टी वाजली, जोडी सुटली. परत एकदा अमोल बाटे, जुना जाणता असा हा ड्रायव्हर ही जोडी पळवतोय. शिवा आणि राजाचा साथ पळतोय. बांधान बांधान जोडी जाते, गती वाढायला पाहिजे. काटेची टक्कर चालू आहे, वाढव जाऊ दे जोरात. अमोल पाटे.
कसा गड्या पळतोय, कसा गड्या पळतोय बघा. हो, नागरी का धडपडतोय, नागरी धडपडतोय. चांगली जोडी उठली होती, पडला नाही, वेळ थांबला.
पडला, बैलांचा इलाज नाही.
शाबास. हो सरकोल जटेराचा घर कसा. चल, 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 चल. गतिमान व्हायला पाहिजे, गतिमान व्हायला पाहिजे, अजून वेग वाढायला पाहिजे. जबरदस्त जोडी पडतीये, जागीचा कस लागतोय. या ठिकाणी सौरभ आपलं कौशल्य पडायला लागतं. चल, अंतिम टप्प्यामध्ये जोडी येते. खूप धीम्या. चल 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 चल. वा,
लालच बहुत बुरी चीज है.
जबरदस्त अशी जोडी सुटते, सुंदर अशी गती लागली. वाढव वाढव वाढव. अतिशय सुंदर.
हो हो, दुर्दैवानं ड्रायव्हर पडला.